नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे गतवर्षी झालेली पेपर क्रमांक एक मधला प्रथम भाषा आणि गणित हे दोन विषय समाविष्ट असणारी ही प्रश्नपत्रिका. या ठिकाणी माध्यम मराठी, गणित हा शंभर गुणांचा आणि भाषा पन्नास गुणांचा या ठिकाणी समाविष्ट असणारी ही प्रश्नपत्रिका आहे. गणिताचे प्रश्न, काही प्रश्न चॅलेंजिंग आहेत, आव्हानात्मक आहेत. अत्यंत सोप्या भाषेतून या ठिकाणी मी शिकवण्याचा प्रयत्न केला आहे, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. काही प्रश्न मी सोडवून दिले आहेत. उर्वरित प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अतिशय साध्या सोप्या भाषेचा वापर केला आहे. निश्चितच यातील प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहेत. कारण आपण सर्वसाधारण पाहिलं तर संख्या प्रकार असो, परिमेय संख्या असो, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, जोडमूळ संख्या, समूळ संख्या, बेरीज व्यस्त, गुणाकार व्यस्त, यावर संख्या रेषा, यावर जे प्रश्न आहेत हे पाच घटक आपण पाहिले. त्या पाच घटकावरती चार प्रश्न तर हमखास असतात. त्यानंतर सहावा घटक आहे विभाज्यता, सातवा घटक आहे लसावी मसावी, आठवा वर्ग आणि वर्गमूळ आहे, घनघनमूळ आहे, दशांश अपूर्णांक, व्यवहार अपूर्णांक, घातांक, या ठिकाणी नियमावरती उदाहरणं सोडून गुणोत्तर प्रमाण, चलन, सरासरी, हे जे एकूण सात घटक आहेत त्यावरती सात ते आठ प्रश्न असतात. त्यामुळे असे ठरलेले घटक आहेत. त्यानंतर मूलभूत संकल्पना, भूमितीच्या मूलभूत संकल्पना असे रेषा, बिंदू, प्रतल, रेषाखंड, कोन, कोणांचे प्रकार यावरती प्रश्न असतो. समांतर रेषा, छेदिका, कोन व कोणांच्या जोड्या त्यावरती दोन प्रश्न असतात. वर्तुळ, वर्तुळकौंस, वर्तुळखंड, जीवा, त्याचे गुणधर्म त्यावर दोन प्रश्न असतात. त्रिकोणाचे गुणधर्म असतील त्यावरती एक प्रश्न असतो. पायथागोरसचा सिद्धांत आहे त्यावरती दोन ते तीन प्रश्न असतात. चौकोन गुणधर्म असतील, चौकोनाचे गुणधर्म मग कर्णाबाबत असोत, चौकोनाचे प्रकार आहेत चौरस, आयत, समांतरभुज चौकोन, समलंब चौकोन, सम समद्विभुज समलंब चौकोन, चौकोनाचे कर्ण दुभागतात, काटकोनात दुभागतात, परस्पर लंब असतात, यावरतीही ठरलेले प्रश्न असतात. त्यानंतर दशमान परिणाम, रूपांतर त्याचं परि परिमिती, परी, क्षेत्रफळ, वर्तुळ, चौरस, आयत, सर्व चौकोनाच्या बाबतीत क्षेत्रफळ, पृष्ठफळ, घनफळ दोन ते तीन प्रश्न असतात. या ठिकाणी इष्टिका चित्ते असेल, दंडगोल असेल, घन असेल, शंकू, गोल, अर्धगोल, वरील चार घटकावर म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस आता आपण पाहिले घटक दहा प्रश्न जवळजवळ असतात. त्यानंतर मध्यमान, जोडस्तंभालेख, वृत्तालेख आणि विभाजित शतमान स्तंभालेख, आलेख, मध्यमान हे दोन घटक आहेत. यावरती तीन ते चार प्रश्न असतात. त्यानंतर शेकडेवारी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, नफा तोटा, सूट, कमिशन, रिबेट, एक, दोन, तीन, चार प्रकरणावरती आठ ते नऊ प्रश्न असतात.
महत्त्वाच्या ट्रिक्स वापरून आपल्याला सोडवावं लागणार आहे. त्यानंतर बैजिक राशी, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, नित्य समानता, सर्व विस्तार सूत्र या ठिकाणी यावरती दोन तरी प्रश्न असतातच. एकल समीकरण असू देत, बहुपदी असू देत, कोटी, गुणाकार, भागाकार, अशा पद्धतीनं प्रत्येक घटकाला प्राधान्य दिलेलं आहे. आता जेवढे घटक वाचले त्यावर आधारित प्रश्न आहेतच. सहासष्ट आणि सदुसष्ट प्रश्नासाठी आलेख आहे. शाळेत पाचवी ते आठवीचा पट प्रत्येकी पन्नास आहे. खाली जोड स्तंभालेखात इयत्ता आणि उपस्थिती दर्शवली आहे, त्याचे निरीक्षण करून प्रश्न सोडवा. या ठिकाणी मुले आहेत, त्या रिकाम्या चौकड्या आहेत आणि मुली रेखांकित केलेल्या आहेत. या ठिकाणी पाचव्या इयत्तेत मुली आहेत, मुले आहेत बावीस, मुली आहेत सव्वीस, ही पाचवी इयत्ता. सहाव्या इयत्तेमध्ये मुले वीस आहेत आणि मुली अठरा आहेत. सातव्या इयत्तेमध्ये मुले आहेत चोवीस आणि वीस मुली आहेत. आणि आठव्या इयत्तेमध्ये या ठिकाणी वीस आहेत मुले आणि बावीस आहेत मुली. काय आहेत प्रश्न पाहूया. इयत्ता आठवीतील उपस्थित मुलापेक्षा उपस्थित मुली शेकडा कितीने जास्त आहेत? आठवीमध्ये मुले आहेत वीस आणि मुली आहेत बावीस, ही आहे आठवी. त्यामुळे वीसला बावीस या ठिकाणी मुली आहेत, तर शंभरला किती? वीसा पाचा शंभर, बावीस पंचे एकशे दहा. आता शेकडा किती जास्त आहेत म्हणजे शंभरपेक्षा एकशे दहा दहानं जास्त आहे, त्यामुळे शेकडा दहाने मुली जास्त आहेत इयत्ता आठवीमध्ये. वीसला बावीस, वीस मुलं तर बावीस मुले आहेत, म्हणून वीसला बावीस म्हटलेलं आहे. त्यानंतर मुले आणि मुली मिळून उपस्थिती पाहिल्यास कोणत्या इयत्तेतील उपस्थिती सर्वात कमी आहे? हा जो सहावीचा स्तंभालेख दिसतो नंबर दोनचा, तो सर्वात कमी आहे. ओके, या ठिकाणी अठरा मुली आहेत आणि वीस मुले आहेत. बाकी इतरत्र प्रेझेंटी यापेक्षा जास्त आहे. त्यामुळं सहाव्या इयत्तेमध्ये मुले आणि मुली मिळून पाहिल्यास कोणत्या इयत्तेतील उपस्थिती सर्वात कमी आहे? तर सहाव्या इयत्तेतील मुली मुलांची उपस्थिती कमी आहे, अठरा आणि वीस. त्यामुळे अचूक पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न आहे, दोन क्रमवार समसंख्यांचा लसावी तीनशे बारा असेल तर त्या संख्यांची बेरीज किती? या ठिकाणी तीनशे बारा लसावी आहे. आपल्याला माहिती आहे दोन संख्यांचा गुणाकार बरोबर मसावी गुणिले लसावी. त्यामुळे तीनशे बाराच्या अवयव आपण अवयव पाडले तर आपल्या लक्षात येईल बे एक्के बे, उरला एक बे पंचे दहा, बे सक्क बारा, बे साते चौदा, बे आठे सोळा, बे एक्के बे, बे त्रिक सहा, बे नऊ अठरा, तीन त्रिक नऊ, तीन एके तीन, तीन त्रिक नऊ म्हणजे तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा एके तेरा. आता या ठिकाणी दोन गुणिले दोन गुणिले दोन तीन वेळा आहे. दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, दोन्ही चोवीस. आणि आपल्या लक्षात येईल त्या पुढील संख्या सव्वीस आहे. तेरा का घेतली नाही, तेरा विषम संख्या आली, पण तरीही लक्षात घ्या की यातला दोन हा सामायिक ठेवला आपण, मसावी समजून सामायिक ठेवला तर हे हे तेरा, हे तीन आहे. ओके, तेरा राहिलेला अवयव, तेरा गुणिले दोन, तेरा दोन्ही सव्वीस आणि तीन दोन्ही सहा दोन्ही बारा दोन चोवीस. ओके, दोघांमध्ये दोन सामायिक ठेवला, तेरासाठी पण दोन गुणिले, असामायिक आहे ना, तेरासाठी पण दोन गुणिले आणि तीन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले याच्यासाठी पण दोन गुणिले. पण आपण समविषमचा उल्लेख बाजूला ठेवूया. विषम संख्या तीन पण आहे, तेरा पण विषम संख्या आहे. या ठिकाणी आपण वरच्या संख्यांचा गुणाकार केला दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन, तर हा गुणाकार चोवीस आला. त्या पुढील संख्या सव्वीस आहे. चोवीस आणि सव्वीस यांचा मसावी दोनच आहे. ओके, त्यामुळे दोन सामायिक, तेरा दोन सव्वीस आणि बे दोन चार त्रिकोण बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि सव्वीस यांची बेरीज पन्नास येते. त्यामुळे अचूक पर्याय नंबर चार. या ठिकाणी पाच वर्षापूर्वी आईचे वय मुलीच्या वयाच्या दुप्पट होते. त्यांच्या आजच्या वयांचे गुणोत्तर अकरा सहा असेल तर आणखी पाच वर्षांतर दोघींच्या वयामधील फरक किती असेल? आजचं या ठिकाणी आईचं वय आपण एक्स मानलं, आईचं वय एक्स आणि मुलगीचं वाय मानलं तर एक्स भागिले वाय यांचं गुणोत्तर अकरा छेद सहा येते. म्हणजे एक्स बरोबर हे वाय पलीकडे गेले गुणिले अकरा वाय छेद सहा. ओके, सर्व परिमेय संख्या या ठिकाणी पूर्णांक संख्या असतात. ओके, हे विधान अयोग्य आहे. काही पूर्णांक संख्या पूर्ण संख्या नसतात, हे विधान बरोबर आहे. पूर्ण संख्या ह्या पूर्ण संख्या ना पूर्णांक संख्या या पूर्ण संख्या नसतात. त्यामुळे पहिलं आणि तिसरं दोन पर्यायात अयोग्य विधाने आहेत, पहिलं आणि तिसरं. ओके, इथं ए अधिक बी बरोबर तेरा हे लक्षात घ्या परत एकदा. ए अधिक बी बरोबर तेरा आणि ए बी बरोबर छत्तीस आहे, तर ए वर्ग अधिक बी वर्गाची किंमत विचारल्या, म्हणून ए अधिक बी वर्गाचा विस्तार वापरला आहे. ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग दिलेल्या किमती, ए अधिक बीची किंमत तेरा आहे, वर्ग केला, ए बीची किंमत छत्तीस आहे, दुप्पट असल्यामुळे छत्तीस दोन बहात्तर, हे तेराचा वर्ग एक एकशे एकोणसत्तर, छत्तीस दोन बहात्तर मागं आणल्यामुळे वजा झाले, एकशे एकोणसत्तरमधनं बहात्तर वजावून सत्त्याण्णव ही ए वर्ग अधिक बी वर्गाची किंमत आहे, म्हणून अचूक पर्याय आपण तिसरा मिळवला होता. एका विद्यार्थ्याला संकलित चाचणीत मिळाले विषयनिहाय गुण खालील तक्त्यात दिलेले आहेत, त्यांचे मध्यमान काढा. या ठिकाणी विषय आहेत एक दोन तीन चार पाच वीस आहेत, यांची बेरीज किती आहे त्या सर्व गुणांची बेरीज भागिले पाच. इथं चार आणि आठ बारा आणि सहा अठरा आणि दोन वीसला शून्य आचार्य दोन, चार आणि दोन सहा आणि चार दहा आणि चार चौदा आणि तीन सतरा आणि तीन वीस, दोनशे भागिले पाच, पाच चौतीस पाच शून्य शून्य चाळीस चाळीस. ओके, अशा पद्धतीनं आपण दोन हजार चोवीस गेल्या वर्षीची गणिताची प्रश्नपत्रिका पूर्णपणे सोडवलेली आहे. अत्यंत सोप्या भाषेमध्ये याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याच आयडिया असतील. आपण जे काय आता मी सुरुवातीलाच प्रकरणं कोणते असतात, किती प्रश्न असतात हे समजावून सांगितलं, त्यामुळं हा जो साचा ठरलेला आहे तो निश्चितच पुढील परीक्षेसाठी येणाऱ्या फेब्रुवारीमधल्या परीक्षेसाठी उपयुक्त ठरणार आहे. काही प्रश्न एका दुसरा राहिला असेल पाहीन मी आणि लगेचच पुढील व्हिडिओमध्ये आपणास देईल. आपण Bhosalesirjakhale चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा, ही तुम्हास नम्र विनंती आहे. आपणासाठी हा प्रयत्न केला जात आहे. बराच वेळ देऊन आपली गुणवत्ता वाढावी यासाठी मी प्रयत्न करीत आहे. त्या प्रयत्नांना पोषक वातावरण मिळावं, प्रोत्साहन मिळावं यासाठी कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, इतरांना पाठवा. धन्यवाद मित्रांनो.